आईला विचार, याच्यात साबण कोण टाकला?
तरी एक वाजतील लग्न सगळं येता करता.
आईला विचार.
चालेल चालेल. हा हो.
कोणी टाकला त्या साबण? नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि याच्या आधीचे जे दोन आठवडे गेले त्यामध्ये दोन नाही दोन तीन म्हणजे गणपती बाप्पा गेल्यापासून मी काय ब्लॉग्स काय टाकले नाही, कारण की मध्ये मला वेळ नाही भेटला. तर मी आज ब्लॉग टाकणार आहे, कारण की आज बनवणार आहे मम्मी पनीरची भाजी आणि कालवण. कालवण म्हणजे तेच कालवण असतं ते बनवणार आहे आणि त्यानंतर त्यासोबत पुऱ्या पण बनवणार आहे. तर मी तुम्हाला सगळं शेअर करणार आहे, कारण की मी ब्लॉगिंगमध्ये जो चॅनल ओपन केला त्याच्यामध्ये मी टाकलं आहे की आपण म्हणजे ब्लॉगिंग करतो, cooking करतो, परत फनी ब्लॉग्स बनवतो. तर मी सगळे ब्लॉग टाकणार म्हणजे जेवणाचे वगैरे एक्सेट्रा. तर त्यामुळे आता मम्मी बनवणार आहे, तर आपण बघूया मम्मी कसं बनवते ते. सकाळचा पाऊस एवढा जोरात चालू झालाय ना की पूर्ण बोलतात ना, मी काल कॉलेजला चाललेलो तर डायरेक्ट मेसेज आला की कॉलेज नाही उद्या तुझं. आणि आता पण जोरदार पाऊस चालू आहे, अजून तीन दिवस लगातार ती जोरदार पाऊस सांगितलाय. आता काय माहिती मी उद्या कॉलेजला जाईल की नाही, कारण की कॉलेजवाले तर घेत नाहीत कधी, कारण पाऊस असला की आमच्या कॉलेजच्या इलेक्ट्रिसिटी पण बंद होतात. काल पण तेच झालं. तर आता फुल पाऊस चालू आहे, लोक आहेत आपले छत्र्या घेऊन चाललेत. माझी सहा ऑक्टोबर पासून एक्झाम चालू होणार आहे आणि मी अजून आहे की ब्लॉगिंग काढतोय, मोठे ब्लॉग्स काढतोय किंवा मग फनी ब्लॉग्स काढतोय मित्रांसोबत. भाई थांबायचं नाही, काय असेल ना ते होऊन जाईल. तर मम्मी फायनली इकडे बसलेली आहे. मम्मी हाय कर, हाय करते. तर मम्मी काय बनवायचं आज आपल्याला?
पनीर.
पनीर आणि मटर नाही, पनीर सोबत काय बनवायचं? पुऱ्या बनवायच्यात. तर काय काय मटेरियल तू घेतलेलं आहे पनीरसाठी? इकडे काय काय घेतलेलं आहे? कोथमीर घेतलेली आहे आणि टमाटर कापून घेतले आहेत आणि इकडे कांदे घेतलेले आहेत. मला करायची दाढी, पण मी अजून काय दाढी वगैरे केली नाही, कारण की दाढीला मला टाइमच नाही जायला. तर बोललो करेल संध्याकाळी गेलो तर जाईल नक्कीच, कारण की संध्याकाळी गरबा पण खेळायला जायचं आहे. गरब्याचा पण मी नक्कीच ब्लॉग टाकेल. आमच्या मम्मीसाठी आम्ही हे ना इकडे तिच्या पाटणीसाठी हे आणून ठेवलेलं आहे. आता ते तिचं सगळं लावून झालेलं आहे, तरी पण तिने ते तिथेच ठेवलंय लावून झाल्यानंतर शेकोटी करायला पाटणीला, कारण की तिची पाटण दुखत असते म्हणून हे आणून ठेवलंय. आता ते पूर्ण थंड झालंय. मी आता हात ठेवलाय तरी पण ते असं वाटतं की नाही का पूर्ण एकदम थंड झालेलं आहे. आता हे ठेवून देतो जागेवर, काय कामाचं नाही. त्यातलं पाणी काढायचं फक्त आपल्याला, मग ठेवून देईल. मम्मी आज कोणता ब्लॉग काढायचा मग आपल्याला? छोटा शॉर्ट व्हिडिओ. हा ग, शॉर्ट व्हिडिओ कोणता काढायचा?
हा
शॉर्ट म्हणजे असे फनी व्हिडिओ कोणते काढायचे संध्याकाळी? काय आठवतंय? नाही आठवत आहे?
आठवते आठवते.
आठव आठव पटकन आठव. तर आता मम्मी थोडा वेळ बसले, कारण की आता दीदी बाकीचं सा- सगळं करते आतमध्ये स्वयंपाकघरातलं. तर तिथे जाऊन बघूया की तिने काय काय केलेलं.
दीदी स्वयंपाकघर घाण करतेय.
स्वयंपाकघर घाण करते. अरे थोडी भी इज्जत नाही है, थोडी भी. अभी उसकी
आता ती किती घाण करेल किचन काही तपासणार.
आता किती घाण करत काही सांगू नाही शकत.
मांडणीवरची भांडी अख्खी खाली येणार.
मान्यवरची भांडी आखी खाली येणार आहेत.
बरं झालं माझा आज उपवास आहे बाबा, मी वाचले. तुझं काय होईल ते तू बघ आता.
अरे ही पनीर बनवणार आहे ना, पण तू बन तू बनव, नाही तर माझा गेम खाल्लाच भाई.
ते तू बघ आता, माझा तर उपवास आहे.
आता आईच्या गावात म्हणजे विषय क्लोज आता माझा भाई. तर आता दीदीने इकडे कांदा परतून घेतलेला आहे आणि इकडे टमाटर वगैरे पण कापून घेतलेले आहेत. तर आता याच्यात पहिले कांदे परतून घेतलेत आणि मग याच्यात काय टाकायचं, कांदे हे टाकायचं ना, टमाटर टाकायचे आणि मग पुढे बघू अजून काय काय टाकायचं ते त्याच्यामध्ये.
हम्म, टमाटर.
पण फक्त जरा नीट बनव, नाहीतर मी हॉस्पिटलला जावं लागेल. तर नवरात्रीचे आता कसे नऊ दिवस चालू आहेत ना, तर ह्याच्यामध्ये ना ते तेल टाकण्यासाठी मम्मीने हे आणले इकडे. तेल कितीला आणलं मम्मी हे? काय ग कितीला आणले? कितीला?
काय माहिती, मी सगळं बाजूला एकदम.
तर हे टोटल काहीतरी दिसतं आपल्याला.
हो घे घे.
किती लिहिले, दोनशे वीस रुपयाला आहे. तर याचा भरपूर फायदा पडतो ना, म्हणजे नाही का रोज आपल्याला तेल टाकावं लागतं याच्यामध्ये, तर डायरेक्टली टाकता येतं तेल. हे इथे ठेवतो आणि की आपल्याला तेल रोज याच्यातच टाकावं लागतं. आणि हा बघा माझा डेक भाई, रोज लावा लागतं मला काम करताना भाई. हाय म्हणून मी या काय कोणता टोप कशाला?
टोप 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 आधी इथे ठेवायला. पत्र्याचं पाणी गळते सगळं.
पत्र्याचं पाणी गळायला लागलं आहे आमच्या घरात, तर काय करायचं त्याच्यावर इलाज काही? तुला बोललो जरा कमी काम कर.
गोधड्या भिजतील, तुला धुवायला लागेल, जा निघ लवकर.
मी गोधड्या कधी धुत नाही आणि धुतल्या तर बहिणीला धुवायला लावतो. धुवायच्या नसतात गोधड्या कधी. काय बोलते बरोबर ना? गोधड्या नाही धुवायच्या कधी. कधी मोहरा अंधाळला आहे जरी तरी आहे नशा, मला वेडला कुणी माझी नशा. बे तुला माहितीये का मला एक केटी लागली
का
एक्झाम मध्ये.
मग तू काय केला? अभ्यास नाही केला
अभ्यास नाही केला नाही तुला वाटेल मला केटी लागली असेल.
वाटत?
तिला वाटतंय की मला केटी लागली. कोण बोललं तुला पण?
तू अभ्यास करतच नाही
आता दिवसभर करतो मी अभ्यास, तुला नाही दिसत. ते तुला दिसत नाही.
का? मी आंधळी आहे?
आता तू तुला डोळे आहेत हे मला पण माहिती, पण मला चष्मा आहे ना, मी करतो अभ्यास, तर तुला दिसत नाही. मला आयुष्यात कधी केटी नाही लागली आणि मी लावणार पण नाही.
पण आता लागेल, अभ्यासच करत नाही तू.
आता मी सेकंड इयरला आलोय, तर सेकंड इयर मध्ये जरा कमी अभ्यास करायचा.
सेकंड इयर म्हणजे काय दुसरी?
म्हणजे सेकंड इयर म्हणजे काय असतं, सिनियर आहे आम्ही, ज्युनियर लोकांनी अभ्यास करायचा असतो. ज्युनियर लोक म्हणजे कोण? फर्स्ट इयर वाले. आम्ही सिनियर आहे आता, आणि लास्टला डायरेक्ट आम्ही होणार टी वाय वाले, तेव्हा आम्ही अभ्यास करणार.
हा मग मी सिनियर आहे आता, तू स्वयंपाक कर, तू ज्युनियर आहे, जा जा.
असं थोडे असतं यार. इज्जत डायरेक्ट इज्जत का भाजीवाला कर दिली आहे, डायरेक्ट इज्जत का भाजीवाला.
हा जा.
काय बोलू आता हिला. पण आम्ही सिनियर आहे ना, सिनियरच राहणार, कधी केटा नाही लावून घेणार आम्ही, कधीच नाही केटा लागणार आमच्या.
जा आता तू
बघ तू बघ. तर पनीरसाठी आपण इकडे मटर पण आणून ठेवलेले आहे. मी मागाशी दुकानामध्ये गेलेलो, मम्मीला सगळं आणून दिलं साहित्य. तर तुम्हाला तर मी बोललो की पनीर इकडे पूर्णपैकी भाजून घेतलेले आणि इकडे टमाटर पण, आता टमाटर सगळं सगळं मिक्स आहेत, ते पण सगळं भाजून घेतलेले मम्मीने. तर आता इकडे टोप घेतलेला आहे आणि याच्यामध्ये पहिलं तेल वचील ना आई, याच्यामध्ये पहिलं तेल वतायचं आहे. आज आपली मम्मीच cooking करणार आहे. ती तिचा उपवास असून पण तिला खाता नाही येणार आहे, कारण की उपवासाला ती फक्त काय संध्याकाळचा फक्त खिचडी खाली तर खाते, नाही तर तिचा उपवास एकदम कडकले असतो भाई. तर भाई हँडसअप आहे मम्मीला. तर आता हे जे टमाटर आहे ते सगळे याच्यामध्ये टाकायचे आहेत, कारण की आपल्याला वाटून घ्यायचं आहे, है ना मम्मी?
बापरे, हे तेल आहे.
बघ बघ किती तेल वतलंय, काय तेल आहे भाई.
अयो,
<laughs> कुठे गेली? काय तेल वतलंय, काय तेल. तर आता आधी मी इकडे वाटून घेतो सगळं. तर आमचा गोलू मामा आलेला आहे. गोलू हे बघ, हे बघ, तू कर आता, तू कर, तू कर.
परत तू कर आता. हा, हे बघ, हे बघ, मला एक राऊंड,
ही तर फार लहानच आहे बाई.
एक राऊंड, एक राऊंड. हे बघ, हे बघ,
ए दे, ए दे आमच्या बाबूचं दे, चल आम्हाला घे, बोल दे आम्हाला, दे दे, बोल दे, दे.
हे बघ, असं करायचं.
नाही येत तिला, नाही येत. दे तू घे तिच्या, घे तू कर, कर दे. हा असं असं कर. ए ए ए अरे वा भाई.
तोंडात घालू ना.
ए बा असं फूक मार, फूक मार, फूक मार, फूक. आईला विचार याच्यात साबण कोण टाकला?
तरी एक वाजतील ना सगळं येता करता.
आईला विचार
चालेल चालेल. हा हो,
कोणी टाकला त्या साबण?
मी टाकला, मी नाही टाकला बाबा,
कोणी टाकला? कोणी टाकला? कोणी टाकला?
हिने हिने टाकला.
कोणी टाकला? तू टाकला.
तू टाकला, तू का टाकलं पिल्लू म्हणून?
आणि स्वतः सांगते गोलू येतो, गोलू नावाचा गोलू मामा. ए गोलू मामा, ए टाकलू इकडे. बोल. हाय मित्रांनो, कसे आहात सगळे? बोल, कसे आहात सगळे? कसे आहात? How are you?
मैंने फ्रॉक में
How are you? How are you? How are you?
नहीं किया ना.
तर आता इकडे तेलामध्ये पुऱ्या टाकलेल्या आहेत, कारण की पनीर सोबत पुऱ्याच केल्यात, चपात्या नाही केल्या, कारण की यावेळी तेवढं नाही झालं पॉसिबल, कारण की पटापट जेवण बनवायचं होतं. मग मम्मी बोलली की पुऱ्याच बनवते पटकन. आणि आता पनीर रेडी होते कालवण फायनली. आणि दीदीला सांगितले की तू पुऱ्यांचं ते गोळे बनवून दे. तुम्हाला जर याच्यामध्ये काय चेंज करायचं तर तुम्ही चेंज करू शकता. जसं की याच्यामध्ये काही जण लिंबू सुद्धा टाकतात, मी असं ऐकलंय. आणि याच्यामध्ये जे वाटाणे असतात ना, म्हणजे मटर, ते पण याच्यात टाकले, पण ते दिसत नाही त्या आतमध्ये. तर आता मी आधी खातो, हे खाऊन बघतो की कसं लागतंय. छानच असणार, मम्मीने बनवलं म्हटलं. पण माझी बहीण पण त्याच्यामध्ये मध्ये मध्ये काहीतरी बनवत होते, म्हणलं नाही का थोडं वेगळं बनलं असणार असं मला वाटतंय. तर आता मी खाऊन बघतो आधी.
एकच नंबर झालाय. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर मित्रांनो, I hope तुम्हाला पूर्ण ब्लॉग आवडला असेल. मम्मीने जसं पनीर बनवल्यानंतर शिशा आली, शिशाची masti चालू झाली, त्यानंतर मी शिशासोबत masti करायला लागलो. भरपूर काही मोठा ब्लॉग टाकलेला आहे मी. आणि आता तुम्ही विचारशाल की तू गरबा खेळण्याचा ब्लॉग काय टाकला नाही. तर मित्रांनो, आता आत्ताचा जो पाऊस बघतोय ना, तो पाऊस बघून असं वाटतं की तो कंटिन्युअसली राहणार आहे. आणि रात्री काय जर मी गरबा खेळायला गेलो तर व्हिडिओसाठी मोबाईल लागणार, मोबाईल बाहेर काढला तर पूर्ण पावसाने मोबाईल माझा भिजणार आहे, तर त्यामुळे मी तो ब्लॉग नाही दाखवू शकत. तर एवढाच ब्लॉग मी एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.